जायचं ना आपल्याला?
मग चालली ना तयारी आता. किती दिवस राहिलो, 2-4 दिवस राहिलो आता.
हा.
आता किती 3 वाजत आलेत पहा, 3 वाजता निघालेत आता. जाता जाता मावशीकडे पण थांबायचे एक 10-15 मिनिटं नगरमध्ये, त्याच्यामुळे मग लवकरच चाललेत बघ. स्वयंपाक तर घेतलाय करून, आता संध्याकाळचा जेवणाचं काही टेन्शन नाही. वहिनी गेल्यात गावात सरप्राईज आणण्यासाठी, ते आणायचे ताईसाठी सरप्राईज. मग काय आहे ते नंतर तिथं घरी गेल्यावरच दाखवू आता काय सरप्राईज आहे, नक्की बघा काय आहे ते.
आल्या पहा वहिनी पण, आणि निघायची वेळ झाली, कुंकू लावायचे तर लगेच ती पलीकडे गेली पहा. तिला आवडत नाही कुंकू लावायला, तर तिची आजी म्हटली का नको, आम्ही तिघीच झालो तर लाव छोटंसं तू पण. तिला बोलवलं पहा बळच लावायला, ताई म्हटली छोटंसं लावा तिला कुंकू. तिला विश्वास कुठं पटला, लगेच ती बघायला गेली पहा आरशामध्ये. आणि इथं आता वाकून पाया पडली ना दीदी, लगेच वहिनी म्हटलं का नाही वाकून नाही, डोकं टेकून पाया पडत जा, सवय लावा तशी. तर पहा मी तशी पडले तर लगेच भैया पण तसाच पाया पडला. लगेच त्याला वाटलं मला गुड बाय म्हणावं. बहिणी काढली काढली तर म्हटला आता मी थेट तुम्हाला अहिल्यानगरला घेऊन जातो. म्हटलं बरं जा घेऊन, मग बघून येतो की नाही. बस म्हटलं भैयाला, कुठं बसला, नंतर म्हणतो नको नको आता पुढे गेल्यावर घेतो मी. बसायच्या वेळेस वहिनी सांगत होते मी पदर वगैरे व्यवस्थित बांधा, नाहीतरी घाई गडबडीत माझ्याकडून पदर बांधायचं व्यवस्थित राहूनच जातो पा, घाई घाई निघल्या जातं. तर तरी माझा फोनवर सांगणं असतं सगळ्यांचं का व्यवस्थित जात जा गाडीवर. आणि ह्या वेळेस तर मी खूप दिवसातून आले ते पा गाडीवर, त्याच्यामुळं सगळ्यांना सांगत होते पा म्हणे व्यवस्थित जा सावकाश जा म्हणून. दादा तर नव्हता, दादा गेला होता अहिल्यानगरला, तो पण येत होता तिकडून रिटर्न निघालाच होता. बघू रस्त्यात भेटू तिकडे दादासोबत. आता भेटला पा पुढे गेलं, दादा पण भेटला, त्यांनीच हॉर्न वाजवलं, माझ्या तर काय लक्षात पण नाही आलं. मग मला पण लक्षात आलं, म्हणलं दादाचं असं, लगेच मागं रिटर्न बघितलं मी तर तोच होता. तो आला रिटर्न, परत फिरलं आणि म्हटलं मागच भेट झाली असती तर बरं झालं असतं, कारण करंजीमध्ये न स्वीटकॉर्नपाशी मग स्वीटकॉर्न वगैरे खाल्ले असते. म्हटलं जाऊ दे आता. निघाला तर मग तो बी मागं आणि आम्ही पण निघालो मग पुढं. आणि इथून तिथून रस्त्याने मी आणि दीदी आम्ही कुणीच कोणासोबत बोललो नाही पा. मी त्याला विचारलं मग याला म्हटलं का रे म्हणलं इथून तिथून रस्त्याने बोलला नाहीस का बरं नाही बोललास, तर तो म्हटला तिथली आठवण येत होती म्हणे, तिथं काय काय मज्जा केली, काय मज्जा करायची राहून गेली, तीच आठवत होती म्हणे सगळी. मग मी म्हटलं हो तसंच झालं तर मला पण तसंच झालं होतं म्हणलं. तर सांगत होता ते. मग दीदीला म्हटलं दीदी परत कधी यायचं गं, ती म्हणे आता थेट उन्हाळ्यात सुट्टीत. आणि परत कधी यायचं याचे पण विचार मनात चालू होते म्हणे. म्हटलं बरं.
तर झालं होतं स्वीटकॉर्न गरम गरम असं. भैयाला तर काय कणीस नव्हतं आवडत, तेव्हा म्हणत होता मला शेंगा खायच्यात. पण शेंगा आहे ना, शेंगाचं दुकान ते पाठीमागंच राहून गेलं होतं. आणि आम्ही आलो पुढं, तिथं फक्त स्वीटकॉर्नच भेटत होते. म्हटलं जाऊ दे आता खा म्हणलं, मागं पुढच्या वेळेस खाऊ म्हणलं आपण शेंगा आल्यावर. चला तर मग आता किती 4:15 वाजले ते पहा, घाट चढलो तेव्हा 4:15 वाजले ते, आणि इथं 5ला आलो होतो. आणि तिथून पुढं आता ताईच्या घरी जायला जवळजवळ 1 तास लागला असतं. खूप दिवसातून गाडीवर आले, त्याच्यामुळे छान वाटत होतं पहा मला पण.
माझं आणि दीदीचं कणीस तर खाऊन झालं पहा, भाई अजून कणीस खातोय, दीदीचं पण झालं पहा. आता तेवढं कणीस तर काही नको म्हणतोय तो. घे खाऊन पटकन. आता थेट मावशीच्या घरी जाऊन थांबायचं. हवर 4:45 वाजत आले पा, अजून पुढं परत जायचंय घरी, घरी पण चासला. तर आता आलोय ताईच्या घरी आणि ताईसाठी एक सरप्राईज आहे पहा, काय आहे ते आपण सांगू तिला. बघ ना तू कशी वाटली तुला फक्त आता.
कोणी कोणी घेतली?
फक्त वहिनीने त्यांनी चॉईस केली.
नाही नाही,
वहिनी पण केली. नाही नाही, माझी वेगळी.
मग?
बघ तुझी साडी कशी आता.
पिको फॉल बी.
ओके, त्या साडी दुकानच नवीन आहे, तिथूनच करून देते त्यांच्यातर्फेच ते.
नाही, साडी तर मस्त आहे.
छान आहे साडी, मनापासून आवडली एकदम. डन
डन.
डन. साडी आवडली पा तिला. 1800 रुपये साडी ताई ती. बघ किती सुंदर का कलर तर लय सुंदर वाटला सगळ्यात याच्यात.
आणि वहिनीने कशी घेतली?
वहिनीची वेगळी. चल, तुझा फोन कुठे आहे? फोन आहे का? फोन करून सांग ना.
काय?
चांगली आहे.
सांगाल ना.
बर, म्हणजे काठ तर छानच होते, मला काठ आवडले जास्त तिची.
काठ पण मस्त आहे तर, कलर बी छान आहे एकदम पॉश.
<laughs> वहिनीला पण रिॲक्शन बघायची होती का आवडती की नाही म्हणून. तुझी रिॲक्शन डन म्हणून सांग आता.
हा, डनच आहे, मस्त आहे साडी.
<laughs> कशी वाटली नक्की सांगा. आता पहा 5:15 वाजले, तर 5:15ला ताईच्या घरी आम्ही पोहोचलेत. आता इथून आता चासला जायचं. आता ताईने केला पहा चहा, लेमन टी केला पहा. ती ती म्हटलं तर लेमन टीच कर, दुधाचा नको चहा. छान असं आता फ्रेश वगैरे झालं तर आम्ही आता चहा घेतोय. ताई पण तुला मिस केल्यावर काय मी पहिल्यांदाच असं झालं का तू नव्हती सोबत?
पहिल्यांदाच नव्हते.
आता पुढच्या महिन्यात जेव्हा प्रज्वल येतील ना तेव्हा एकदा या तिकडं, मस्त मज्जा करू. आशा त्याला पण बोलू त्यावेळेस. आशा ताई ते आपण सगळे सोबत. आशा ताई तुम्ही पण सांगते बरं का तुम्हाला आत्ताच, ज्यावेळेस प्रज्वल कृष्ण येतील ना त्यावेळेस आपण सगळे सोबत असू. या तर मग चहा प्यायला आशा ताई. बरं.
पेढ्याचा बॉक्स आणता ना?
शुक्रवारी आम्ही ज्यावेळेस गेलो होतो मामाच्या घरी, मामाच्या घरूनच ताई मागं आली होती पा. तिकडे शेवगावला काय तिचं येणं झालं नाही, पण तिची जी ओवाळणी तिला दिली पा मागाशीच आपण. तर कशी वाटली तिथे तावडी?
छान छान.
दिदीच तोंडात येत आता घरी सारखं दिदी दिदी, आणि तिथं गेलं का ताई ताई म्हणत राहीन पा. आता पुढच्या वेळेस जण आपण सोबतच जायचं. चला मैत्रीण, बाय बाय. आता आपल्याला जायचंय पा चासमध्ये. आता अर्धा तास लागेल पा जायला. आप्पा पण वाट पाहत असते ना, आणि दादी पण येतील पा ड्युटीवरून आता. चला तर जातात मग आता. Bye bye.
Bye bye.
दीदी.
Bye bye.
Bye मैत्रिणींनो.